Shri Swami Samarth. तीस मार्च रविवारी आहे गुढीपाडवा, म्हणजे आपल्या मराठी नवीन वर्षाची या दिवशी सुरुवात होत असते. या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करणारे काही उपाय केल्यामुळे त्याचा आपल्याला आपल्या जीवनामध्ये नक्की फायदा होतो की ज्यामुळे जीवनातल्या सगळ्या अडचणी, समस्या, दुःख जे आहे ते निघून जाण्यासाठी आपल्याला मदत होत असते. गुढीपाडवा हा सण नवचैतन्याचे, सुखसमृद्धीचे आणि ऐश्वर्याचे प्रतीक मानला जातो. गुढीपाडवा हा साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. आणि बघा, या दिवशी आपल्याला काही चांगल्या गोष्टी करायच्या आहे. घरामध्ये तुम्हाला काही अशा वस्तू तुम्हाला घरातून बाहेर काढायच्या आहेत की जेणेकरून या वस्तू बाहेर काढल्यामुळे येणारं जे वर्ष आहे ते तुम्हाला आनंदाचं, सुखसमृद्धीचं जाईल. कारण घरातल्या अशा काही वस्तू असतात की ज्यामध्ये नकारात्मकता साठवून ठेवण्याची क्षमता जी आहे ती खूप जास्त प्रमाणात असते आणि त्यामुळे काय होतं की आपल्या घरावर संकट येतात. आपण खूप सेवा करतो, सगळं अगदी आपलं चांगलं असतं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतात, पण आपल्याला कळत नाही की आपल्यावर सारखे दुःख संकट का येतात, सुखाचे दिवस आपल्याला का बघायला मिळत नाही. कारण या काही गोष्टी आहेत या आपल्याला पहिले घराच्या बाहेर काढायच्या आहेत की जेणेकरून मग घरामध्ये आपल्याला आनंदाचे, सुखाचे दिवस येतील. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक छोटा मोठा सण किंवा अमावस्या असू द्या, पौर्णिमा असू द्या, चतुर्थी असू द्या, त्यावेळेस आपल्याला आपलं घर स्वच्छ असणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण जिथे स्वच्छता असते तिथेच देवी देवतांचा, माता लक्ष्मीचा वास असतो. मग नाही तर मग तुमचा देव्हारा अगदी धूळकाट पडलेला आहे, सगळीकडे घरामध्ये धूळ आहे, तुम्ही दोन दोन तास पारायण करताय, सेवा करताय, त्याला काहीही अर्थ नाहीये. तुमचं घर किती स्वच्छ आहे, घरामध्ये किती टापटीपणा, व्यवस्थितपणा आहे, हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. कारण स्वच्छतेच्या ठिकाणीच माता लक्ष्मी असते, अस्वच्छतेच्या ठिकाणी अलक्ष्मीचा वास असतो. तर त्यामुळे गुढीपाडवा येण्याआधी तुम्हाला काही वस्तू ज्या आहेत त्या घरातून बाहेर काढायच्या आहेत. कारण बघा, मी बऱ्याचशा शुभ सणांच्या आधी तुमच्यासोबत ही माहिती शेअर करत असते, कारण ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आपल्याला वाटतं की काय होतं त्यामुळे काहीही होणार नाही, पण होतं, त्या गोष्टीचा परिणाम जो आहे आपल्यावर होत असतो. आपल्या घरातील प्रत्येक वस्तू जी आहे त्यामध्ये तिची एक स्वतःची अशी ऊर्जा असते आणि त्याचा चांगला वाईट परिणाम आपल्यामध्ये होत असतो. म्हणून गुढीपाडवा येण्याच्या आधी, नवीन वर्ष सुरू होण्याआधी तुम्हाला या घरामध्ये गोष्टी असतील तर न विसरता त्या बाहेर काढायच्या आहेत, कारण या वस्तूमुळे त्याचा वाईट परिणाम आपल्याला भोगावा लागतो. आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं, गरिबी येते. आता त्या कोणत्या वस्तू आहेत? तर सगळ्यात पहिले बघा, घरामध्ये जाळं जळमट जे आहे ते आपल्याला स्वच्छ करायचे आहे.
त्यानंतर घरामध्ये तुटकं फुटकं भंगार सामान उगाच वर्षानुवर्षे घरामध्ये पडलेलं आहे आणि तुम्ही ते वापरत नाहीये तर त्या ठिकाणी निगेटिव्हिटी खूप जास्त प्रमाणात तयार होते आणि मग अशी जागा जी आहे ती स्वच्छ करायला पण आपल्याला खूप जीवावर येतं आणि त्याचा आपल्या जीवनावर वाईट परिणाम होतो. म्हणून भंगार तुटकं फुटकं सामान जे आहे ते पहिले आपल्याला बाहेर काढायचं आहे. त्यानंतर घरामध्ये लिमिटेड भांडी ठेवा, पण स्टीलचे तुटलेल्या ताटल्या म्हणजे चीर पडलेले भांडं वगैरे असं आपल्याला जमा करून ठेवायचं नाही आहे. चीर पडलेले फुटके तुटके डबे जे आहेत ते वापरू नये, त्यामुळे दारिद्र्य येतं. त्यानंतर खिडक्या वगैरे आहे, फॅन वगैरे आहे, त्याची धूळ वगैरे तुम्ही स्वच्छ करा. रद्दी जी आहे ती वेळोवेळी काढत जा. जे कपडे चांगले आहे, वापरण्यायोग्य आहे ते कोणाला तरी स्वच्छ धुवून द्या. आपले कपडे देताना नेहमी आपल्याला धुवून द्यायचे आहे. आणि त्यानंतर फाटलेले वगैरे असतील तर ते तुम्ही टाकून द्या, पण ते घरामध्ये ठेवू नका, त्यामुळे घरामध्ये दारिद्र्य येतं. चप्पल बूट तर सगळ्यात जास्त प्रमाणात आपल्या घरामध्ये इडापिडा आणत असतात. तुटके तुटलेले फाटलेले चप्पल बूट जे आहे ते तुम्ही टाकून द्या. वापरणे योग्य असतील, वापरायचे नसतील तर ते कुणाला तरी तुम्ही देऊन टाका. पण घरामध्ये अगदी खूप पंधरा पंधरा वीस वीस चप्पलचे जोडा पडलेले असतात तर ते अतिशय वाईट आहे. यामुळे घरामध्ये खूप जास्त निगेटिव्हिटीज असते आणि त्याचा आपल्याला वाईट परिणाम होत असतो. तसेच इलेक्ट्रॉनिक वस्तू, घड्याळ, इस्त्री हे बंद पडलेलं घरामध्ये घडा घड्याळ जे आहे ते बंद पडलेलं कधीही ठेवू नये. तुम्ही दुरुस्त करून वापरा. नाही वापरायचे कुणा तर कुणाला तरी देऊन टाका, पण खराब झालंय ते तुम्ही टाकून द्या, पण घरामध्ये ते ठेवू नका. बघा, या सगळ्या गोष्टींना या खूप आपल्या जीवनावर त्याचा परिणाम होत असतो. चांगल्या वाईट माता लक्ष्मी जी आहे ती चांगल्या गोष्टीकडे आकर्षित होते. घाणेरडापणा, अस्वच्छपणा तिथे कधीही माता लक्ष्मी वास करत नाही. मग त्या घरामध्ये आजारपण वगैरे या गोष्टी वाढायला लागतात. म्हणून नक्की लक्षात ठेवा. मग आपण म्हणतो बघा की सगळं करते, एवढं करते, पण तरी पण माझ्या बाबतीत असं काय होतं. यासोबतच बघा, बऱ्याचशा मी तुम्हाला याआधी याबद्दलची माहिती दिली होती की घरामध्ये बघा आपण किचनमध्ये बऱ्याचशा वस्तू असतात की समजा चटणी, लोणचे वगैरे याला बुरशी आलेली असते, तर यासुद्धा गोष्टी आपल्याला पाहायच्या आहेत. कारण बघा, नवीन वर्षाला सुरुवात होते गुढीपाडव्यापासून आणि मग या गोष्टी जर आपल्या घरामध्ये असेल तर तसंच मग वर्षानुवर्षे चालत जातं आणि मग आपणच विचार करतो की माझ्यावरचे हे दिवस कधी संपतील, कधी मागच्या वर्षी पण माझी स्थिती तीच होती, आता पण तीच आहे. कारण आपण या काही गोष्टींना त्या बदलतच नाही. वेळोवेळी आपण या गोष्टींची काळजी घेतली तर शंभर टक्के आपल्यावर चांगले दिवस येतात.
आत्ता आहे त्यापेक्षाही चांगले दिवस येतात. या गोष्टी बघायला गेलं तर आपल्याला छोट्या छोट्या वाटतात. आपण बघा कधी कधी घरामध्ये बघतो की विनाकारण काही काही छोट्या गोष्टीवरून घरामध्ये भांडण, तंटे, वादविवाद वगैरे होत असतात. तर याच काही गोष्टींमध्ये निगेटिव्हिटी असते, तर त्याचा आपल्या जीवनावर परिणाम होत असतो. तुम्ही नक्की या गोष्टींची काळजी घ्या. त्यानंतर खंडित पडलेले देव जे आहे ते पूजू नये. तुटक्या फुटक्या फ्रेम असतील देवांच्या त्या तुम्ही विसर्जित करा. देवांचं काही खंडित मूर्ती असतील तर ते तुम्ही देऊन त्या पैशामध्ये देवच तुम्ही विकत घ्या, इतर गोष्टी घेऊ नका. देव्हाऱ्यात तर अजिबात तुम्ही गर्दी करायची नाही आणि देव्हाऱ्याच्या आजूबाजूला अतिशय अनवॉन्टेड काही सामान वगैरे ठेवलेलं ठेवलं आहे असं अजिबात करू नका. बघा, नवीन वर्ष येतं हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्यामुळे नवीन वर्ष हे सुरू होण्याआधी आपल्याला या काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. या गोष्टी जर तुम्ही घराबाहेर काढल्या तर मग गुढीपाडव्यापासून छान आपल्याला नवीन सुरुवात करून मग येणारं जे वर्ष आहे ते अगदी आपल्याला भरभराटीचं जाईल. आणि प्रत्येकाला तेच पाहिजे असतं, प्रत्येकाला आनंद पाहिजे असतो. तर त्यासाठी आपल्याला काही कष्ट हे पहिले करायचेच आहेत, कारण नक्कीच आपल्या कष्टाचा मोबदला आपल्याला मिळेल. तर गुढीपाडव्या येण्याआधी या वस्तू तुम्ही घराबाहेर नक्की काढा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. श्री गुरुदेव दत्त.